नमस्कार मित्रांनो, जोहार, जय आदिवासी. मी Yashwant telam या कट्ट्यावर तुम्हा सगळ्यांचं स्वागत करत आहे, ज्याचं नाव आहे Yashraj katta. मित्रांनो, सुरुवातीलाच मी म्हटलं होतं, या कट्ट्यावरती तुम्हाला विविध क्षेत्रातील कलावंतांच्या मग सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, आर्थिक, व्यावसायिक, खेळ, उत्सव यावरती तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळणार आहेत. तर आज आम्ही आदिवासी समाजातील एक वर्षभरातील होणारे सण उत्सव या विषयावर व्हिडिओ बनवलेले आहे, Mulakhat घेतलेले आहे. तर ती व्हिडिओ तुम्ही बघायला मिस करू नका. नक्कीच वर्षभरात आदिवासी समाजात कुठकुठले सण उत्सव होतात त्याची योग्य सविस्तर माहिती घ्या. मित्रांनो, आमच्या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ येणार त्या मिस होणार नाही आणि आम्हाला सपोर्ट करा. आणि मित्रांनो, तुम्हाला जर आमच्या यूट्यूब चॅनलवरती आपला प्रवास, आपली जीवन कहाणी सांगायची असेल तर नक्कीच आम्हाला कॉन्टॅक्ट करा. आपली Mulakhat या कट्ट्यावरती घेणार. तरी आज आपण आदिवासी समाजाचे वर्षभरात होणारे सण उत्सव या विषयावरती व्हिडिओ बघणार आहोत.
राम राम मंडळी, आज आपण आदिवासी समाजातील वर्षभरातील सण उत्सव येतात त्यांची थोडक्यात माहिती घेणार आहोत. मंडळी, आमचा जो पहिला सण येतो तो म्हणजे ज्येष्ठ महिन्यातला, म्हणजे साधारणतः जून. या जून महिन्यातला एक मोठा पाऊस झाला की या मोठ्या पावसामध्ये पहिली वनस्पती उगवते आणि ती म्हणजे कवळी भाजी. या कवळी भाजीचे नैवेद्य सर्वप्रथम जो गावदेव असतो, गावदेवी असते, वाघोबा देव असतो, त्याला एक गाव म्हणून नैवेद्य देतात आणि संपूर्ण त्या तालुक्यात, त्या परिसरामध्ये एकाच दिवशी ही कवळी भाजी खाल्ली जाते. आणि त्या दिवशी साधारणतः गावातले वर्षभराचे काही नियम आहेत, काही मजुरी आहेत, तशी ठरली जाते. आणि मग संध्याकाळी घरी आपापल्या घरी आपापल्या ज्या कुलदैवत आहेत त्या ठिकाणी त्या पुंजल्या पाडतात आणि तिथं नैवेद्य देऊन त्या ठिकाणी कवळी भाजी सेवन केली जाते. आणि त्यानंतर ज्या ज्या त्या जंगलामध्ये परिसरामध्ये ज्या भाज्या येतात, मग बाफळीची भाजी असेल, लोत भाजी असेल, अशा सगळ्याच ज्या भाज्या आहेत त्या खाण्यासाठी सुरुवात होते.
सर, कुंजळ्या म्हणजे काय?
हां, पुंजळ्या पुंजळ्या पाडतात म्हणजे देवाच्या नावाने ती तांदळाची एक जी मूठ ठेवली जाते, तर त्या पद्धतीने त्या पुंजळ्या आणि एक एक पुंजळी ते एका एक एक देवाच्या नावाने असते ते.
कुंजळ्या पाडतात म्हणजे? हं. अच्छा.
हां, आपले जे कुलदैवत असतील, आपले जे ग्रामदैवत असतील, अशा सगळ्यांच्या नावाने ती असते. त्या पुंजळ्यांची संख्या कमी अधिक असतात, काही ठिकाणी त्या बारा असतात, सोळा असू शकतात.
मग त्यानंतर आमचा जो सण येतो तो दुसरा म्हणजे नागपंचमी. नागपंचमी साधारणतः जी नवीन विद्या ज्ञान घेण्यासाठी जी मंडळी उत्सुक असतात त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस. म्हणजे कुणाला भगत शिकायचं असेल, कुणाला नवीन विद्या, तर त्या दिवशीचा एक कडक महादेवाचा उपवास या नागपंचमीला करतात आणि त्या दिवसापासून विद्या सुरू होते. विशेष म्हणजे जनजाती संस्कृतीमध्ये जे प्रसिद्ध वाद्य आहे जगभरात ते म्हणजे तारपा वाद्य. हे तारपा वाद्य वाद्यातली जी सुरुवात आहे ती सुरुवात या नागपंचमीपासून होते. या दिवशी कोणीही शेतकरी हा आपल्या शेतात जात नाही, जेणेकरून जो आपला मित्र आहे साप आहे तर चुकून त्याच्यावर पाय पडू नये आणि त्या याच्यामध्ये कुठलीही त्याची किंवा आपली जी हानी होणार आहे ती होऊ नये, अशा दोन्ही बाजूंचा विचार या नागपंचमीच्या दिवशी केलेला आपल्याला दिसतो.
सर, म्हणजे तारपा नागपंचमीपासून वाजवावं हा एक संकेत आहे, हा प्रघात आहे, बरोबर ना?
हम्म. हम्म. त्यानंतर तिसरा जो उत्सव येतो तो नागपंचमीसारखीच, कारण आपण बहुतेक जण हे शेतीप्रधान सगळी मंडळी असल्यामुळे आपला जो मित्र आहे ज्याच्या आधारावर आपण शेती करतो असं जे गोधन आहे, बैल आहे, त्या बैलाची या ठिकाणी पूजा आणि त्याचे एक ऋण, त्याची एक आठवण म्हणून हा बैलपोळा या ठिकाणी साजरा केला जातो. त्यानंतर आमची नवरात्र येते. नवरात्र आल्यावर आपल्याला सगळ्यात अधिक आठवतो तो म्हणजे गरबा, दांडिया वगैरे. पण आदिवासींमध्ये हा सण अशा पद्धतीने साजरा नाही करत. आदिवासी स समाजामध्ये याच्यामध्ये उपवास करतात. जी कुलदैवत असतात म्हणजे करंडी असते, देवकरंडी असते, त्याला आम्ही सलद म्हणतो. हे सलदेतले सगळे जे कुलदैवत आहेत, देव आहेत, हिरोबा देव आहेत, सगळे बाहेर काढतात. दुधामध्ये ते धुतात, त्यांची आंघोळी घातली जाते आणि शेंदुराने पुन्हा त्याचा लेप लावला जातो. हिरोबा देवाला एक नवीन त्या ठिकाणी कपडा दिला जातो. त्या पद्धतीने या ठिकाणी मग शेंगा असतील, कंद असेल, काकडी असेल, डांगर असेल, तर तो सुद्धा काही जण या ठिकाणी सुरुवात केली जाते. तशी एक वर्षातून देव बाहेर काढून त्या करंडीतून, म्हणजे करंडी म्हणजे काय, आदिवासींचा तो देव्हाराच झाला, त्याच्यातून तो बाहेर काढून तो एक पूजेचा दिवस. याच्यामध्ये वेगवेगळे दिवस असतात. कोणी पहिल्या माळीला करतं. आमचं मराठ कुटुंब आहे, तर मराठ कुटुंबामध्ये फार वर्षापासून पाचव्या माळीला हे सगळे देव बाहेर काढतात आणि त्याची पूजा करण्याची पद्धती आहे. त्यालाच लागून मग तो दसरा येतो. दसऱ्यामध्ये संध्याकाळी ही आमची जी वैद्य मंडळी आहेत, भगत मंडळी आहेत, तर ते त्यांचं असं म्हणणं आहे की जी वनस्पती आहे ती त्यांना त्या दिवशी अशी ती चकाकते आणि त्याच्यात ती निवडून तर तो वर्षभराचा एक दिवस जो असतो तो त्यांच्यासाठी फार महत्त्वाचा असतो. त्या दिवशी ती सगळी जी काही वनस्पती अनेक आजारांवर येते अशी ती वनस्पती या दसऱ्याच्या दिवशी ही वैदू मंडळी आणतात. यानंतर आपल्या सगळ्यांच्यात भारतवासियांच्या सगळ्यांचा एक मोठा उत्सव येतो, तो म्हणजे दिवाळी. दिवाळीत आमची बार्शीपासून सुरुवात होते. गावदेव असते, गावदेवाच्या शेजारी वाघोबा पण असतो. त्या वाघोबा म्हणजे देव असतं, देवीचं वाहन असतं, त्याला पूजन. आणि जंगलात आमच्या गाई गुरं आहेत, बकऱ्या आहेत, आमची त्या त्या ठिकाणी शेती आहे, तर आमचं तू रक्षण करावं असं म्हणून त्या वाघोबाला त्या ठिकाणी पूजलं जातं. आणि मग खऱ्या अर्थाने बार्शीपासून त्या दिवाळीला सुरुवात होते आणि प्रत्यक्षात त्या दिवाळीच्या दिवशी काकडी आणि तांदळाचं पीठ आणि जी चाय म्हणून पानं असते, तिची चायची पानं, त्याच्यामध्ये ह्या सावळीला भाकरी असतात, चवळी असतात, ती मध्ये कोणीही खात नाही. ती दिवाळी आल्यापासून त्या दिवशी हातावर घेतात, नंतर वाटतात. त्याच्याचबरोबर नवा भात काही ठिकाणी खातात. हा नवा भातसुद्धा काही मध्येच गरिबी असेल, काही नवीन खायला नसेल तर मध्ये सप्टेंबर बैलपोळ्याच्या आसपास, नागपंचमीनंतर गणपतीच्या कालावधीमध्ये खाण्याचा कार्यक्रम असतो. मग जसे कंद आहेत, साविल्या भाकरी आहे, चवळी आहे, ती त्या ठिकाणी खातात. आणि असं म्हणतात की जगल्या त्याचा सण, मेला तो गेला. आणि सगळ्या जणांनी एकमेकांशी चांगले संबंधी संबंध ठेवावेत आणि काही वाईट बोलू नये, अशा प्रकारचा तो असा सण सुरू होता. मध्ये मग जशी कुटुंब असतात त्या पद्धतीने मग काही जणांचे एखाद दिवस पाळ केलेले असेल तर त्या वर्षी कनसरीचा देव असतो. मार्गशीर्ष महिला आल्यावर खूप हिरोबा देव बांधलेला नसेल तर तो मग मार्गशीर्ष महिन्यामध्ये एक दोन कुटुंब पाळ करतात, व्रत करतात आणि त्याच्यामध्ये नवीन हिरवा देव जो जीर्ण झालेला असेल त्याची पुनर्बांधणी. या संक्रांत येते. संक्रांत आपल्याला माहिती की सं संबंध भारतभर आणि अगदी नेपाळपासून वेगवेगळ्या नावाने ओळखला जातो. आदिवासी भागात सुद्धा मोठ्या उत्साहाने साजरी केला जातो. त्या दिवशी वारली जनजातीमध्ये जो हिरवा देवा देवाप्रमाणे नारायण देव आहे त्याचं पूजन करतात, त्याचे गोडवे त्या ठिकाणी गायले जातात, लाडू बनवतात. या सणाला आमल्यादेवसुद्धा म्हणतात. आमल्यादेव का आता आपण नाचणी, वरी, ज्वारीची आंबील पितो. उन्हाळ्यामध्ये खूप तहान लागतो, तब्येत बिघडते, त्यामुळे अशी पौष्टिक आणि खूप कमी तहान लागेल असं म्हणून ती पौष्टिक आंबील सुरू होते. ही आंबीलची सुरुवात ह्या संक्रांतीच्या दरम्यान बीज देव करतात, म्हणजे नारायण देवाचा सण करतात आणि तिथून सुरुवात करतात. त्याच्या अगोदर कोणी लग्न करत नाही. हा बीज देव झाला. संक्रांती नंतर आमच्या जनजाती भागामध्ये लग्न कार्याला सुरुवात येतं. मंडळी, त्यानंतर येतो तो सगळ्यांचा होळी सण. आता होळी सणसुद्धा संपूर्ण भारतभर जसा आपले हिंदू बांधव करतात, जनजाती बांधवसुद्धा नंदुरबार, धुळे, नाशिक या पालघर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात साजरी करतात आणि त्याचा अधिकार प्रत्येक आदिवासी कुटुंबाला दिलेला असतो. त्या गावामध्ये अठरा पगड जाती असल्या तरी जनजातीमधलं एखादं विशिष्ट कुटुंब असतं, त्या कुटुंबाला त्या होळीच्या पूजेचा अधिकार, पेटवण्याचा अधिकार दिलेला असतो आणि प्रत्येक वर्षी त्या कुटुंबातील एक एक घर त्याचं वाटून किंवा पाच वर्षांनी त्याच्याकडे आळीपाळीने अशी जबाबदारी पूजेची येते. आणि त्या दिवशी काय काही ठिकाणी पापड्या बनवतात, काही ठिकाणी लाडू बनवतात. आणि विशेष म्हणजे ज्या कैऱ्या आहेत त्या आधी कोणी खात नाही, त्या दिवशी त्या कैऱ्या कापतात, हातावर ठेवल्या जातात. नंतर आंबा कैरी खाण्याची जी सुरुवात आहे ती होळीनंतर सुरू होते. आणि एकंदरीत आपल्याला पण माहिती आहे की फाल्गुन उत्सव एका अर्थाने सुरुवात होते. नवीन एक नजीकच पाडवा आलेला असतो, निसर्गाला सुरुवात एका अर्थाने झालेली असते, तर त्याचा पण एक उत्सव हा साजरा केला जातो. पूर्वी आमच्याकडे भेंडी किंवा वेगवेगळे असे पळस वगैरे आहेत, ते याचे रंग आम्ही बनवायचे आणि ते सगळे खेळायचं. आणि आणखी एक शेवटचा सण येतो तो म्हणजे आखाती. हा आखाती सण जो आहे, हा आखाती सण म्हणजे अक्षय तृतीया, साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त. आखाती ज्या दिवशी असते त्याच्या सात दिवस अगोदर बारा प्रकारची धान्य पेरली जातात. म्हणजे नाचणी असेल, वरी असेल, ज्वारी असेल, बाजरी असेल, मका असेल, तूर असेल, उडीद असेल, भात असेल, अशी जी बारा देवाण भगवान महादेवाने आणि माता पार्वती यांनी जी पृथ्वी स्थापन केली त्याच्यामध्ये जी बारा धान्य आहेत ती दिलेली आम्हाला आहे. तर त्याचं त्या ठिकाणी ते आम्ही लावतो आणि ते झाकून ठेवतो. आणि ज्या दिवशी ते करतात तर हवा वगैरे मिळालेली नसते, तर मग ते पिवळ्या रंगाचे सगळं ते रोप दिसलेलं आणि ते चांगले असतील त्याचे सर्व रोप, तर त्यावर्षी पीक चांगलं आहे तसं त्यांचा अंदाज येतो किंवा कीड यावर्षी लागेल की नाही, पाऊस कसा येईल, पीक पाणी कसं आहे, तो त्या ठिकाणी अंदाजाचा दिवस असतो. त्या दिवशी खूप गाणी गातात, घरोघरी जातात, काहीतरी मागतात, विहिरीवर जाऊन त्याचं विसर्जन होतं. आणि विशेष करून प्रभू रामचंद्र सीतामाईच्या तर अनेक गा गाण्यांमध्ये उल्लेख येतो, पण विशेष करून या उत्सवात महादेव आणि माता पार्वती या गाण्यांमध्ये मोठा त्याचा उल्लेख असतो. मधल्या काळातही असे काही रवाळ येते. ती रवाळ म्हणजे काय असते, ती गावातून काही गावामध्ये पाच वर्षांना, काही तीन वर्षाने, काही वर्षभराने सुद्धा करतात. ही रवाळ म्हणजे काय, तर आपल्या पिकांवर काही कीड पडते, ती कीड पडू नये, देवीने ती डोंगरावर जी माता असते, काही ठिकाणी डोंगऱ्या देव असतो, आमच्याकडे ती रवाळ करतात, मग त्याला पडाळ म्हणतात. तर ती डोंगरावर देवी असते, तिची पूजा केली जाते की या सगळ्या पीक पाण्याचं आमचं तू रक्षण कर आणि कुठल्याही प्रकारची कीड किंवा रोग आमच्या पिकांवर येऊ नये. याच कालावधीमध्ये काही भगत जे होतात त्यांना वारी आणले जाते, नवीन भगत तयार होतात. काही जण तर एक उपास म्हणून ते सकाळपासून उपाशी राहतात आणि एका जागेवर स्थिर राहत नाही, ते फिरत सूर्याप्रमाणे असे ते फिरत राहतात. अगदी म्हणजे काही विधी, जो नैसर्गिक विधी आपल्याला करायचा असेल, पाणी प्यायचं असेल, ते सुद्धा अस्थिर राहून अस्थिर राहून करता येत नाही, अगदी सूर्यास्त होईपर्यंत असा तो या रवाळीच्या वेळेस कडक उपवास त्या ठिकाणी केला जातो. जसं एक आपण शेतकऱ्याच्या दृष्टीने आपण विचार केला की कवळी भाजी खाण्यापासून तो सुरुवात होते आणि मग जेव्हा मळणी असते शेतावर तेव्हा ती सात करतात. सातीचा देव पुन्हा त्या वाघोबा असेल, गावदेव आहे त्या ठिकाणी तो करतात आणि त्याच्या परवानगीनंतरच आपल्या मळणीला सुरुवात होते आणि त्यानंतरच जो कणसरीचा देव आहे तो आपला सातीचा जो देव आहे त्यानंतरच असा करतात. असा साधारणतः कृषीप्रधान हा जनजाती समाज असल्यामुळे निसर्ग आधारित, कृषी आधारित अशी त्यांची जीवन पद्धती आहे. तर दिसायला वरवरती पद्धती आहे ती थोडीशी हटके असेल, निराळी असेल, परंतु तो काही भेद नाही. जनजाती समाज, आदिवासी समाज हा जो आपला भारतीय समाज आहे यांच्यापासून तो वेगळा नाही. दिसायला वरवर पद्धती वेगळी दिसत असली तरी तो जो आत्मा आहे, त्याचा जो आशय आहे, त्याचा जो गाभा आहे तो मला जे आत्ता माझं सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस वर्ष आहे तर माझा जो अनुभव असा सांगतो की तो जो गाभा आहे तो मात्र एक आहोत की जी निसर्गशक्ती आहे, जी देव आहे, जे सगळं हे निसर्गाचे चक्र सांभाळतात त्याला आपण ऋणी राहिलं पाहिजे, त्याची जाणीव आपल्याला ठेवली पाहिजे. म्हणून तो प्रत्येक क्षण करायचा, मनोरंजन त्याच्यात उत्साह ते येतो, पण हे जे मी खातो ते कुणामुळे माझे उपकार आहे तर त्याची आठवण म्हणून ते नैवेद्य त्या त्या सण उत्सवात देवाच्या रूपाने त्या देवता आणि जिल्हा वाईज किंवा तालुका वाईज त्या वेगवेगळ्या असू शकतात, पण पुन्हा एकदा सांगतो की त्याचा आशय मात्र एक आहे. आणि संपूर्ण नेपाळपासून मी तर म्हणतो की आपली जी संस्कृती आहे त्याचा जो आत्मा आहे तो अभ्यासांती मला एक वाटतो. धन्यवाद.